अक्षय कुमारसोबत मुंबईच्या जुहू बीच स्वच्छता अभियानात पोहोचल्या अमृता फडणवीस, ड्रेसवरून ट्रोल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी गणपती विसर्जनानंतर जुहू बीचवर स्वच्छता अभियान राबवलं. अमृता फडणवीस यांनी बीएमसीच्या सहकार्याने त्यांच्या दिव्याज फाउंडेशनतर्फे या स्वच्छता अभियानाचं आयोजन केलं होतं. या उपक्रमात बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारही सहभागी झाला होता. व्हिडिओमध्ये अक्षय कुमार जुहू बीचवर स्वच्छता करताना दिसत आहे. मोठमोठ्या फुलांच्या माळा, बाटल्या, घाणेरडे कपडे इत्यादी गोष्टी एका पिशवीत टाकताना तो दिसत आहे. क्लिनिंग ड्राईव्ह दरम्यान अक्षय कुमारपेक्षा अमृता फडणवीस यांचे व्हिडिओ, फोटोज सोशल मीडियावर शेअर होऊ लागले. लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे कमेंट्स करायला सुरुवात केली. हे कमेंट्स प्रामुख्याने अमृता फडणवीस यांच्या ड्रेसवर होते. काही लोकांनी तो ड्रेस अयोग्य असल्याचं सांगितलं. त्यांनी म्हटलं की मुख्यमंत्र्यांच्या पत्नीने गरिमा पाळली पाहिजे. तर काही लोक त्यांच्या समर्थनार्थ समोर आले. त्यांनी म्हटलं की ड्रेस ही त्यांची वैयक्तिक निवड आहे, ट्रोलिंग थांबवा. काहींनी प्रश्न केला, असे कपडे घालून कचरा उचलण्याचं लॉजिक काय आहे? तर काहींनी विचारलं, अमृता फडणवीस यांच्या ड्रेसवर एवढा बवाल का? अमृता फडणवीस म्हणाल्या, आम्ही आज जुहू बीचवर समुद्राची स्वच्छता मोहीम आयोजित केली आहे. या स्वच्छता अभियानात सर्व क्षेत्रातील लोकांचा सहभाग पाहून आम्हाला खूप आनंद झाला. या उपक्रमात बीएमसी सहित अनेक संस्थांनी आमची मदत केली, कारण समुद्रकिनारे स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. जसं सण साजरा करणं आपला हक्क आहे, तसंच स्वच्छता करणंही आपला हक्क आहे. मी युवकांना एवढंच सांगू इच्छिते की पृथ्वी एकच आहे, तिचा विकास आणि पोषण ही आपली जबाबदारी आहे. आपल्याऐवजी कोणताही एलियन येऊन हे काम करणार नाही, हे काम आपल्यालाच करायला हवं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस जुहू बीचवरील क्लीनअप ड्राईव्हमध्ये सहभागी झाल्या. यावेळी त्या टाईट जिम वेअर ड्रेसमध्ये आल्या होत्या. हा ड्रेस स्किन कलरचा आणि स्किन टाईट होता. त्यांच्या या ड्रेसमुळे सोशल मीडियावर मोठा गदारोळ माजला.